सतरा डिसेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड ते मनमाड जाणाऱ्या रोडवर फिर्यादी आमिर उर्फ शोएब सय्यद व साक्षीदार सरफराज ताडे असे त्यांच्याकडील पिकअप वाहन घेऊन मनमाडच्या दिशेने जात असताना म्हसोबा मंदिर परिसरात दोन मोटरसायकलवर आलेल्या अज्ञात आरोपितांनी फिर्यादीचे पिकअप वाहन अडवून फिर्यादी व साक्षीदार यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील रोख रक्कम अडीच लाख रुपये व दोन मोबाईल फोन असा एकूण दोन लाख चोपन्न हजार रुपयेचा मुद्देमाल बळजबरीने चोरून नेल्याबाबत चांदवड पोलीस ठाण्यास गुन्हा नंबर पाचशे बारा बाय दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे पंच्याण्णव, एकशे वीस ब, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे एक्केचाळीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांनी सदर गुन्ह्यातील फिर्यादी याने आरोपितांचे सांगितलेले वर्णन तसेच घटनेच्या हकीकतीप्रमाणे तांत्रिक बाबींची पडताळणी करून मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे यातील गुन्हेगार हे मनमाड शहरातीलच असल्याचं खात्रीशीररित्या समजले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मालेगाव नाका परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार नामे इंजमाम उर्फ भैया सलीम सय्यद, वय वर्ष चोवीस, राहणार बावन्न नंबर जमदाडे चौक मनमाड व उजेर आसिफ शेख, वय वर्ष बावीस, राहणार भगतसिंग मैदान, दत्त मंदिर रोड मनमाड यांना शिताफीने ताब्यात घेतल्या. त्यांच्याकडे वरील गुन्ह्याच्या तपासात चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या साथीदार नामे मोईन इब्राहिम सय्यद, ओम शिरसाट, हर्षद बिऱ्हाडे, सर्व राहणार मनमाड यांच्यासह मिळून सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. यातील ताब्यात घेतलेले आरोपी इंजमाम उर्फ भैया सय्यद व उजर शेख यांच्याकडे वरील गुन्ह्याच्या तपासात अधिक चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील फिर्यादी पिकअप चालक आमिर उर्फ शोएब जब्बार शेख, वय वर्ष तेवीस, राहणार I U D P Bhavani Chowk Manmad यांच्या सांगण्यावरून कट रचून चांदवड ते मनमाड रोडवर म्हसोबा मंदिर परिसरात पिकअप वाहन अडवून चाकूचा धाक दाखवून रोख रक्कम व मोबाईल फोन बळजबरीने चोरून नेले असल्याचं तपासात समोर आलंय. यातील फिर्यादी आमिर उर्फ शोएब सय्यद याचे व गाडी मालक सरफराज फारुख ताडे राहणार मनमाड या दोघांमध्ये यापूर्वी पैशांचे देवाणघेवाणीवरून वाद होते. या कारणावरून फिर्यादी आमिर उर्फ शोएब सय्यद यानेच कट रचून त्याच्यावरील साथीदारांसह सदर गुन्हा केल्याच्या तपासात उघडकीस आलाय. सदर गुन्ह्यातील ताब्यात घेतलेले आरोपी इंजमाम उर्फ भैया सलीम सय्यद व उजर आसिफ शेख यांच्यावर मनमाड पोलीस ठाण्यास खून व खुनाचा प्रयत्न असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. सदर आरोपी व फिर्यादी आमिर उर्फ शोएब सय्यद यांना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयाने त्यांची पाच दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्यातील इतर आरोपींचा पोलीस पथक कसोशीने शोध घेत असून चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री सुरेश चौधरी, पोलीस हवालदार अमोल जाधव यांचे पथक पुढील तपास करीत आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.